आज संध्याकाळ झाल्या, उशीर झाला आणि इकडं मम्मीचं धार काढायचं झालंय.
हम्म, काय म्हणतोय? खाली बघ, धार काढली, भात ग केला, भाजी झाली आणि धार काढाय आली. म्हणलं ही धार काढून घ्यायला लगे वारटतं ना, टायमिंगला धार काढावं लागते, नाही तर का टायमिंगला सगळं करावं लागतं. आजामुळं माझं ही काम आहे. ही आता अशी हो का धार काढली, अजून तिला खाया टाकायचं, आता ही बांधायचं. धार काढून बादली नेऊन ठेवली आतमध्ये. बाकीचा स्वयंपाक झालाय, भाकरी राहिल्या त्या. पप्पा हाका मारत होता जेवायसाठी आहे ना, तर आजी म्हणली मी टाकते भाकरी तवर तू ही आवरून ये.
हम्म.
<laughs> मला नाही वा असं पट असं उभा राहून हे करून पटकीने अशी कामं जमत, मी बसून करते दोन चार भाकरी. तर म्हणलं चालतंय. बघ आजी झाले का भाकरी. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट. छानपैकी पप्पांनी हे असं डेकोरेशन केलंय, गुरांपाशी पण माळा लावल्या तो वर बघ की दाखव की बाहेर जाऊन त्यांना दाखव सगळं फिरून.
इकडं.
तेव्हा आता हे झाले, आता ह्याला बांधती. हिला शेतकरी जुगाड <laughs> म्हणतात, ही जोडधंदा आहे सगळा. पुढं बघ पटकीन.
हम्म, चला आता तिकडं दाखवते स्वयंपाक.
हम्म जात गो लेड मारत छान.
चला तुम्हाला एकदा भिंगून इकडं नाहीत बसवल्या मला, ह्या झाडावर टाकायच्या त्या, पण इकडून ते वायरिंग ते आणावं लागत होते. इतक्या अंधाराचं कशाला झोका खेळती या लोक? इथनं इकडच्या मानायत लागले वाटतं. इथली माळ बंद झाली काय? नाही नाही हा का? हे तर असं अजय.
हो ग. काय म्हणती ग? हो.
काय म्हणती ग?
हा, काय दाद्या, चालल्यात भाकरी आता. मस्तपैकी भाजी झाली, फराळीचं झाले एकादश या. आता न खाणारा.
काय केलंय खिचडी?
हा, खिचडी नाही केली दादा, मला खिचडी नाही आवडत. मी बगर केली, मला बगरीचा भात केला गोड मस्तपैकी छान, बटाटे टाकून, साखर टाकून, तूप टाकून बगरीचा भात केला आता. आणि आता तुम्हाला भाकरी करायच्या मस्तपैकी, मग झालं जेवायचं लगेच. आता भुका लागले ते का?
का नाही?
नाही तर.
नाहीच मागले ना. पप्पानी मंडई काय आणली?
काय माहित, बघावं लागल.
अजून नाही का बघितली?
नाही, आत्ताच आले तो.
बर, आता आली ती का? हं, चालली आहे भाकरी आता जेवायचं. रेशमा गेली धार काढायला, आणली धार काढून. पण वासरू ही आकारते ती. त्याच्या मागं गुरांचं ते संध्याकाळचं धाराचं गोळीचं लय असतं काम. आज बापू गेलो कुठं फिरायला.
हो.
कुठे गेला बापू?
कुठं?
कुठं गेलं काय ना?
म्हणजे इथंच का?
हा,
मला वाटलं राशीनला राजुरीला तिकडे.
कुठं गेलं काय तपासच नाही. म्हणलं मी मार्केटला हरभरा घेऊन गेलं
मग येते की थोड्या वेळाने.
का? आता कुठलं याला
गेला असेल पारवडीला, बसुरीला,
बघ ते कुठं तरी गेलं पण.
असून द्या.
राशिंग राजुरी कुठे गेला?
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
बाय सगळ्यांना शुभरात्री. चला की त्या दोघांना पुढे.
पप्पाचं त्यांचं चाललंय तिकडे बोल.